Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण अ, ह्या ठिकाणी ज्या ग्रामपंचायत डवकी येथे आशा वर्कर निवड ज- करण्यासाठी भरपूर अ, लोकांनी फॉर्म भरलेलं होतं. त्या ठिकाणी जे फॉर्म भरण्यात आलेलं होतं त्या ठिकाणी जे जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्या आपल्या मागणीसाठी किती काटोआट प्रयत्न करत आहेत, पण त्यांना आतापर्यंत न्याय मिळालेला नाही. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना कशा पद्धतीनं त्रास होत आहे, कशा पद्धतीनं त्यांना अडचणी निर्माण होत आहेत आणि त्यांना अधिकारी पदाधिकारी कशा पद्धतीनं डावडत आहेत आणि त्यांच्या हलापेष्टा ते एक अपंग असून त्यांच्याकडून कसा त्रास होतो आहे याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपलं नाव?
माझे पूर्ण नाव दुर्गा मुनेसर भुरकुडे आहे, राहणार डवकी. आणि मी आशा वर्कर या पदासाठी अर्ज केला होते आणि ह्या अर्ज करून न म्हणजे त्यांची निवड प्रक्रिया झाली. निवड प्रक्रियेमध्ये मी एक अपंग लाभार्थी असून वरून एस टी असून हा आमचा जो विभाग आहे, आमचा देवरी विभाग आहे, हा नक्षलग्रस्त आणि आदिवासी दुर्गम भाग असूनसुद्धा आज मला न्याय काही मिळत नाही. आणि मला हा माझे मी हे आपली चळवळ दहा अकरा महिने होऊन राहिले सदा तर चालू आहे, माझी न्यायाची चळवळ चालू आहे ना. याच्यामध्ये काय झालं की मी जे जेव्हा मी प्रेग्नेंट असताना तेव्हापासून मी हे संघर्ष करीत आहे, तरी पण मला काही न्याय मिळाला नाही. मी ग्रामपंचायतपासून तर तालुका अधिकाऱ्यापर्यंत आणि तिथून जे काही मला जे काही मला जे मार्गदर्शन पत्रिका मिळाले किंवा जे काही त्यांच्याकडून मिळालेले जे डॉक्युमेंट्स आहेत तर त्यांच्यामध्ये काहीच असं आढळलं नाही का मला न्याय मिळेल अशातला काही भागच नाही. त्या त्याच्यामध्ये तर एवढा घोळ आहे की मी वाचून असा वाटला का आपण हे असं काय भ्रष्टाचार चालू आहे बा, असं नाही का सर. तर मी त्याच्या तरी पण मी थांबली नाही. मी म्हटलं की अजून आपण समोर जाऊ, अजून प्रयत्न करू. तिथपर्यंत न थांबता मी जिल्हा अधिकाऱ्यापर्यंत गेलो, सी ओ साहेबांकडे गेलो, डेप्टी सी ओकडे गेलो आणि म्हणजे इथं प्रशासकीय इमारतमध्ये जेवढे अधिकारी जे बसतात आरोग्यासंबंधित त्यांच्याकडे जाऊनसुद्धा मला काही न्याय मिळाला नाही सर.
तर अ, ह्या ठिकाणी आपण ग- ग्रामपंचायतमधून जे आहे त्यामध्ये तुम्हाला ते अधिकारी काय म्हणतात?
ग्रामपंचायतमधून असे म्हणतात का तू जे शिक्षण शिकली, जे जे कार्य घेतली आरोग्यासंबंधित शिक्षणावेत शिक्षणामध्ये, तर ते तुझ्या एकाच वर्षात आहेत, एका वर्षामध्ये दोन दोन जागी कसे का शिक्षण घेतेस किंवा प्रशिक्षण घेतात किंवा हे काम करत आहेत, अशा बाबतीत ते मला म्हणजे आक्षेप केला.
आणि मी म्हटले की जर आपण कधी कधी कालावधीमध्ये प्रसंग सा प्रसंग सावधान असा होते की परिस्थिती अशी डावलून येते की माणूस कधीतरी म्हणजे दोन दोन शिक्षण एका एका कालावधीमध्ये घेतले जाते. त्याच प्रकारे मी घेतली, त्याच्यामध्ये काय गुन्हा केले? म्हणजे मी जर लोकांना आरोग्य शिक्षण देत असेल तर मी काय गुन्हेगार आहो का?
तर तुम्ही सीओकडे गेल्यानंतर सीओनी काय म्हटलं?
सी ओ साहेबांनी म्हटलं तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यावर आम्ही प पडत पडताळणी करू आणि त्याच्यामध्ये सुनावणी करू आणि तुम्हाला न्याय देऊ असे म्हटलं. मी वारंवार वारंवार जात गेली, मलाच चांगला नाही वाटला का सी ओ साहेबांकडे जाणं. आम्ही एक साधारण मनुष्य राहून आम्ही त्यांच्याकडे न्याय मागायसाठी जात आहोत.
तर आता तुम्ही काय कराल, कशा पद्धतीनं तुमचा ना मा म्हणजे न्याय मिळाला पाहिजे म्हणून तुम्ही काय कराल आता पुढे?
सर, मी जर आता एवढं माझ्याजवळ एवढे स म्हणजे ते सबूत आहेत जे त्यांनी मा मला माहितीच्या अधिकारानुसार प्राप्त झाले, तिच्या त्याच्यामध्ये एका म्हणजे एवढे प्रशासकीय अधिकारी जर हे स माझे माहितीच्या अधिकाराचे जे डॉक्युमेंट्स आहेत किंवा माझ्याजवळ जे असलेली फाईल आहे हे जर तुम्ही व्यवस्थित आणि कारकूनपणे जर बघितला किंवा वाचन केला, अभ्यास केला तर याच्यावर मला न्याय भेटू स असं मला वाटते आणि मिळायलाच पाहिजे. तरी पण लोक म्हणजे ते समोरचे व्यक्ती तर याच्या काही म्हणजे उपयोगच नाही घेत आणि त्याच्यावर काय ते जे परिपत्र निघला निघाला आहे त्या परिपत्रानुसार तर निवड झालीच नाही सर. त्याच्याला ते डावलूनच राहिला परिपत्राला. म्हणजे कागदाला किंमत नाही तर मलाच कसले किंमत देणार आहेत सर? म्हणजे शिक्षणा शिक्षणाचा डायरेक्ट गळा दा दाबून राहिले हे लोक.
तर आपण आंदोलनाची काही भूमिका घेणार का?
हो, मी जर मला न्याय नाही मिळाला तर मी आपल्या बाळाला घेऊन एक दिवशी आंदोलन क म्हणजे बसू शकते.
तर या ठिकाणी आपण बघितलं आहे की त्यांना जर न्याय मिळाला नाही तर त्या ग्रामपंचायत आवारामध्ये आमर उपोषण करण्यासाठी सुद्धा तयार आहेत, तरी त्यांची अशी मागणी आहे.